नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड शहरातील बिनविरोध निवडून आलेल्या नगरसेविका स्मिता सुहास जगताप यांनी घेतले दादा जाधवरावांचे आशीर्वाद. भारतीय जनता पक्षाच्या सासवड शहरातील प्रभाग क्रमांक 4मधून ताथेवाडी मतदारसंघातून सौ स्मिता सुहास जगताप यांची बिनविरोध निवड झाली आहे. त्यांनी आज पुरंदर हवेलीचे माजी आमदार, माजी कृषीमंत्री व 6 वेळा विधानसभेत ज्यांनी पुरंदरचे प्रतिनिधित्व केले अशा दादा जाधवराव यांच्या निवासस्थानी जाऊन आशीर्वाद घेतले. भारतीय जनता पक्षाचे युवा नेते बाबाराजे जाधवराव यांनीही त्यांना आशीर्वाद दिले व त्यांच्या समाजसेवेला शुभेच्छा दिल्या. जाधवराव कुटुंबियांकडून स्मिता जगताप यांचा यथोचित सत्कार करण्यात आला, त्यांचे स्वागत व सन्मान करण्यात आला. माजी नगरसेवक जयसिंगबाबू जगताप यांच्या त्या सुनबाई होत. धन्यवाद.